नमस्कार. आज आपण समाजभूषण कैलासवासी दलित मित्र पाटील यांच्या सहवासामध्ये ज्यांनी जास्तीत जास्त काळ त्यांच्या सहवासात घालवला यांच्याशी आज आज आपण ग्रेट भेट घेणार आहोत.
नमस्कार. हं.
प्रथमतः मी बाबांचे दर्शन घेतो.
हं.
तर भाऊ, तुम्ही समाजभूषण कैलासवासी दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांच्या सहवासामध्ये सर्वात जास्त काळ घालवलेला आहे आणि त्यांच्याशी तुमची पहिली भेट कुठे आणि कधी झाली?
हं. पहिली भेट इथे एकोणीसशे अठ्ठावन्नला जुलै महिन्यामध्ये, एक जुलै एकोणीसशे अठ्ठावन्नला.
हां हां हां. तर कशी भेट झाली बरं?
नोकरी लाग नोकरी लागण्याकरता ते का वडिला वडील त्यांच्याशी भेटले, त्यांनी सांगितलं पाठवून द्या.
हां हां हां. हां हां हां.
मग आलो इथं, पण मला काही चांगले बोलले नाही ते.
हां हां.
ते म्हणत की बा थोडंफार लोक काम करतात आणि त्याच्या मोबदल्यात पुष्कळ मागतात, कोणाकोणाला नोकऱ्या द्यायच्या.
हां.
ही शाळा झाडावं लागेल म्हणे, पाणी भरावं लागेल, घंटे वाजवावं लागेल, चपराशाची नोकरी आहे म्हणे, जमत असेल तर राहा, नाहीतर चालले जा.
हां हां. हां.
मी वापस गेलो.
हां हां.
<laughs> पण त्यांना काय झालं की तिथे एक जागा रिकामी झाली. नंतर काही दिवसानंतर इथं वळतीचे मराठे होते, ते क्लर्कशिपचे शिक्षक झाले, त्यांच्या जागी ठेंगला दिलं गेलं.
हां. हां.
ती जागा रिकामी झाल्यानंतर वानख वानखडे हेडमास्तर होते, त्यांनी विचारलं इथं कोणाला लावायचं.
हां हां.
मग त्यांना त्यावेळेस आठवण आली की म्हणजे ते लोणारचा सोनाजी पाटलाचा पोरगा होता तो कुठे आहे?
हां हां.
एकदा भेटला म्हणे, पुन्हा भेटलाच नाही.
हम्म, हम्म.
आत्ताच पत्र टाका म्हणे. मग पुन्हा पत्र आलं मला. मग चौदा जुलै एकोणीसशे अठ्ठावन्नची अपॉइंटमेंट माझी as a laboratory assistant non matric होतो मी.
बरं. हां हां.
नंतर मग त्या हेडमास्टरच्या सहवासाने मी मॅट्रिक केली, त्याच वर्षी मॅट्रिक पास झालो.
त्यानंतर आता तुमचे आणि पंढरीनाथ पाटील साहेबांचे कौटुंबिक संबंध कशा पद्धतीनं विस्त स्थापित झाले?
कौटुंबिक संबंध म्हणजे त्या काळात आणि बाई थोडीशी वेग वेगळ्या स्वभावाचे होते, कोणाला येत नाही, तर मला मात्र ते घरात बोलावं जाईन आपल्याकरता दोन शेंगलच्या आठ्या उघड्या असं करत ते.
हम्म, हम्म. बरं.
<clears throat>
त्यानंतर समाजभूषण कैलासवासी दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांनी बहुजनासाठी शिक्षणाची द्वारे खुली करून दिली आणि त्या काळामध्ये बहुजन समाजाला शिक्षणाची व्यवस्था नव्हती, तर त्यांनी त्यावेळीमध्ये जवळपास बावीस ठिकाणी शाळा उघडल्या, वाचनालय, बोर्डिंग आणि तिचे रूपांतर आता जवळपास शिवाजी शिक्षण एज्युकेशन सोसायटीमध्ये झाले.
नव्हती. हो. हो.
तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
ते पहिल्यांदा स्वतःच कारभार चालवतो इथला.
हां
काय मला असं वाटतं की या शाळेला रजिस्ट्रेशन नाही आहे, अमरावतीच्या रजिस्टर अमरावती बिल्डिंगमध्ये आहे ते, पंजाबराव ते हे करत असत.
हां.
<clears throat> नंतर काही दिवसांनी सांगितले की बा आता पा पाटील साहेब तुम्ही गेल्यानंतर हे कोण पाहिल, म्हणून मग त्यांना ते याला अटॅच केलं अमरावतीला.
हं.
हां हां.
अमरावतीला. आणि त्यांचं शिक्षणाविषयी काय मत होतं बरं?
शिक्षण तर लोक सांगतात की त्यांनी पत्रवाळ्या लावल्या, पेपर विकले.
हां.
मला वाटतं त्यांचं आंबो ढाबा का आंबोबाडा का काय गा आंबोडा गाव आहे, देवधाब्याला काहीतरी त्यांची शेतीविधी होती, तिथं काही ओळख होती.
आंबोडा.
तर मलकापूरला पेपर विकले, पत्रवाळ्या विक लावून विकल्या, अशा प्रकारे त्यांनी शिक्षण केलं.
आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती.
हो,
अ, राज्यसभेमध्ये सुद्धा ते संसद म्हणून बारा वर्ष त्यांनी काढले.
बारा वर्ष काढले.
तर त्या संदर्भानं आपलं काय?
बऱ्याच लोकांना त्यांनी सोबत नेलं. एक माणूस नेता येत होता, पण माझी ज्यावेळेला पाळी यायची तेव्हा वानखडे साहेबांना काहीतरी काम करायचं, त्यांना नाही नेऊ शकत.
हां. हां.
बुलढाण्याला यायचे रामभाऊ वकिलाकडे, रामभाऊ वकील त्यांचे भाऊ.
हां. हं, हं.
मला यावेळेस घायाला बरोबर न्यायचं बा, नाही म्हणे बा मार्च महिन्यात कसंच जमत नाही माझी, त्यामुळे दिल्ली हुकली माझी.
हां. बर, बर, बर.
<laughs>
अ, त्यानंतर पंढरीनाथ पाटील साहेब हे ब्रह्मोत्तर चळवळीचे सक्रिय सदस्य होते.
हां
त्यांनी ज्योतिराव फुले यांचं प्रथम चरित्र लिहिलं, आद्य चरित्रकार म्हणून ते प्रसिद्ध आहे.
हां हां ते तमाशे वगैरे करत ना तुमच्या गावालाच, <laughs> बाबनाचा नारा मांगाचा केरे असे काहीतरी त्याचे होते बा ते, ऐकू नये बरं.
हां, सावरगाव डोंगरेला. हां, हां, हां. हां, हां. हो, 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 हो.
<laughs>
तर त्यानंतर त्यांच्यासोबत आता तुम्ही कार्य करत असताना त्यांच्यासोबत या परिसरातील कोणकोणते व्यक्ती होते?
सीताराम भाऊ बायकर, संतोषराव पाटील, नंतर इथे अर्जुन पाटील देऊळगाव माईकडचे, इथे एक मेऱ्याचे काय त्याचं नाव आठवून नाही राहिलं माझं,
हां. हां. हां, हां. पडघान साहेब.
पडगान होते मेऱ्याचे एक. बरीच मंडळी होती बाबा त्याच्या याच्यामध्ये.
हं, हं, हं.
पळसखेडचे गायकवाड,
हां, हां.
ते असं कपडा घेऊन जात, बोर्डिंगला मदत मागत, लोक धान्य कोणी काही असं देत.
हां. हां, हां. त्या काळामध्ये इथं बोर्डिंग होतं समजा.
त्या हां, ते बोर्डिंग होतं. मी बोर्डिंगमध्येच राहत होतो ना बरेच दिवस.
असं का?
हो.
बरं, बरं.
<laughs> सुरुवातीला आल्यानंतर बोर्डिंगमध्ये जेवण आणि बोर्डिंगमध्ये राहणं.
मग बरं, बरं.
<laughs>
मग बोर्डिंगमध्ये विद्यार्थी संख्या खूप होती समजा.
भक्कम तीनशे मुलं जवळपास, तीनशे मुलं.
तीनशे मुलं बोर्डिंगमध्ये होते.
आणि इतकं असून बोर्डिंगचा चा म्हणजे जेवणाचा चार्ज तिथं अकरा किंवा बारा रुपये महिन्याचा.
बरं, बरं, बरं.
सकाळीच व्यवस्थित जेवण आणि संध्याकाळी बी चांगलं.
म्हणजे बहुजनांच्या मुलांसाठी त्यांनी बोर्डिंगची व्यवस्था खूप महत्त्वाची केली होती.
हा हा बोर्डिंग व्यवस्था केली होती. हो, आताही आहे अजून ते बोर्डिंग.
हं, हं. तर त्यानंतर पंढरीनाथ पाटील साहेबांनी सत्यशोधक चळवळ सुरू केली होती.
हो, शाहू बा महाराजाचा संबंध होता.
महात्मा ज्योतिराव फुले.
हैदराबाद हैदराबादला गेले होता ते निक मदत मागाय करता निजामला
हां. हां, हां. निजामशहाच्या काळामध्ये. हां.
मदत मागाय करता गेले होते असं ऐकलं आहे.
त्यानंतर त्यांचं सामाजिक कार्य तर खूप होतं समजा.
हो,
त्या संदर्भानं तुमच्या आणि त्यांची अशा पद्धतीनं कुठंतरी एखाद्या सामाजिक कार्यामध्ये.
सामाजिक कार्यामध्ये नाही झाले म्हणून तेवढी हे.
हं, हं.
बाई आठ दहा वर्ष अगोदर गेली, नंतर दहा वर्षानंतर गेले.
हां. असं का? दहा वर्ष अ, पूर्वी.
हां, एकोणीसशे अडुसष्टमध्ये बाई गेल्या सरस्वतीबाई, आणि हे अठ्ठ्याहत्तरमध्ये गेले.
बरं. हां. अ, शाहू महाराजाची आणि पाटील साहेबाची भेट झाली होती.
भेट झाली होती. हो,
अ, कुठं भेट झाली होती ती?
कोल्हापूरला म्हणतात, कोल्हापूरला झाली होती म्हणून.
हां. काहीतरी खामगावला शाहू महाराज आले होते त्यावेळेस.
ते काय असं ते, पण त्यांचे परिचय होता एवढं माहीत आहे.
हां, हां.
आणि इथे मोठा कार्यक्रम झाला होता हिरक महोत्सव पाटील साहेबाचा.
हां.
संतोष हे आले होते, यशवंतराव चव्हाण, हां, वसंतराव नाईक, हां, मोठी थैली अर्पण केली होती त्यांना.
यशवंतराव चव्हाण. हां. हां, हां. बरं.
हां, ते आम्ही सगळं केलेलं आहे, आम्ही स्वतः सगळं.
हिरक महोत्सव मग इथं आपल्या श- कॉलेजला शिवाजीमध्ये झाला होता.
शिवाय शिवाजीमध्ये झाला, शिवाजी समोरच्या त्या पटांगणावर.
तर उपस्थिती कोणाकोणाची होती आपल्या परिसरातील समजा?
परिसरात हे तर दोघं होतेच, बस यशवंतराव मला वाटते गृहमंत्री होते त्यावेळेला, आणि वसंतराव नाईक होते.
हां. यशवंतराव चव्हाण साहेब. हां, हां. हां, हां.
आणि मग आता बा बरीचसे बाकीचे आता हे मग हे मागे होतीच ते आता ते.
बाकीचे ही बरं, बरं, बरं.
हां,
अ, त्यांनी ज्या शाळा उघडल्या भाऊ, तर त्या संदर्भाने त्यांनी टप्प्याटप्प्याने शाळा उघडल्या, तर ते कशा पद्धतीनं?
हो. शाळेत म्हणजे जसं काही समजा पैसे लागले, हे महागाई भत्ता वगैरे वाढला, तर त्याचे आरियस कमीत कमी आम्हाला द्या म्हणून आम्ही प्रत्येक शाळेला दोघं जण जात होतो, पाटील साहेब आणि मी.
हां. हां. हां.
त्या मुलांची बैठक घ्यायची, सांगायचं की तुमचा पगार तुम्ही घ्या, इथून पुढे तुम्ही पगार घ्या, पण हे जे रिक- थकीत बाकी आहे ते शाळेकरता द्या.
बर बर. हां. हां. हां, हां.
आणि ते बिल्डिंग फंडात जमा करून त्यांना हे केलं.
बर. त्यांनी मग पूर्ण बिल्डिंगचं बांधकाम.
त्यांच्या काळामध्ये बर बरीचशी प्रगती झाली.
बर बर.
स्वतः गाडी चालवत, गाडीच्या मागं फिरत ते स्वतः, विटा उचवत, म्हणजे गाडीच्या मागं फिरत ते.
स्वतः घाणी चालवत होते. बर बर.
आणि साधी बंडी आणि साधा पैजामा, त्या कपड्याला सुद्धा थिगळ लावून आणावं लागत आहे आम्हाला, मलाच जावं लागत आहे.
हं. बर.
उत्तमराव डुकरे टेलर होते, ते म्हणायचे काय रे तुझे पाटील साहेब हे.
हां हां.
<laughs> मला त्याला आम्ही काय करणार बुवा. <laughs> साधी राहणी आणि उच्च उच्चारसरणी. मला असं वाटतं बहुतेक वर्षातून दोनदा कटिंग करत असतं ते एवढं मोठं डोकं.
बर बर बर. बर.
फक्त ते दिल्लीला जातानाच फक्त काहीतरी वाटत की आहेत काहीतरी.
हां हां.
एक वेळचा तर प्रसंग असा आहे की एक कोणी कलेक्टर का कोणी त्यांना भेटाय करता आले आणि ते असे फिरत होते पाटील साहेब त्यांच्या मागं, का रे म्हणे ते पंढरी पा पाटील कुठं राहतात, त्यांनाच म्हटलं बरं स्वतः
हां. हां. हां हां.
इथंच राहतात म्हणे, काय काम आहे, त्यांना भेटायचं आहे म्हणे. ठीक आहे म्हणे. ते इकून गेले आणि हे इकून गेले, ते घरातून पुढं आले आणि त्यांना मला थक्कच झाले ते.
बर. पुढे बसले. म्हणजे एक अतिशय चांगला अनुभव तुम्ही इथे विशेष केला.
अतिशय म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे हो.
हां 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 हां. बरं, त्याप्रमाणे पाटील साहेब कौटुंबिकमध्ये कसे वागत होते समजा?
कौटुंबिक सुख नव्हतं त्यांना बिलकुल.
हां हां.
हां, अपत्य काहीच नाही.
हां.
सारे सुख काहीच नाही मिळालं त्यांना.
हां. तर आता पाटील साहेब समजा अ, या सामाजिक कार्यातून, शैक्षणिक कार्यामधून अ, पूर्ण या परिसरामध्ये फिरत होते, त्यावेळेस तुमचा काही त्यांच्यासोबत फिरण्याचा योग वगैरे?
हो. फिरण्याचं नेहमीच बुलढाण्याला क- कामाला तिथं आले की कागदपत्र घेऊन जावं लागत असं काय करता, मलकापूरपर्यंत जावं लागत एखाद्या वेळेला.
हां हां हां.
एक मलकापूरला मी रेल्वेमध्ये बसून जायचं, तर इथं अरुण कोलते म्हणून त्याचं प्रिंटिंग प्रेस होतं, तिथून एक ज्वारीची भाकर आणि दूध आणायचं, रेल्वे स्टेशनवर खायचं, गाडीत बसायचं.
हां. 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 बर.
<laughs> अशी अवस्था होती.
तर धन्यवाद भाऊ. आणि मला एक विचारायचं शेवटी की पाटील साहेबांनी आता या नव्या पिढीसाठी ते काय संदेश देऊ इच्छिता?
हो.
आता तुम्ही त्यांच्यासोबत कार्य केलेले, नवी पिढीसुद्धा तुम्ही आता अनुभवत आहात,
हा.
तर त्या माध्यमातून तुम्ही एक एखादा संदेश नव्या पिढीसाठी काय देणार, शैक्षणिक म्हणा, राहणीमाना संदर्भात?
त्यांच्या त्यांच्याबरोबर साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ठेवली पाहिजे.
उच्च विचारश्रेणी.
का कोणत्याही कामात सहकार्य केलं पाहिजे, श्रमदान काही असो त्याच्यामध्ये सगळं.
हां हां. हां हां.
हे आम्ही सगळं ते विटाचे ट्रक हे ते आम्ही स्वतः खाली करत जाऊ, ते असे उभे राहत जवळ बोर्डिंगचे पोरं घेऊन रात्री ट्रक आला तर तो खाली करावा लागायचा आहे.
बर. हां हां. हां. बर.
हां.
चालेल. आपण खूप म- मौलिक असं मार्गदर्शन केलं, अमूल्य असं मार्गदर्शन आम्हाला केलं, तुमचा वेळात वेळ दिला.
<laughs> हां.
माझे मार्गदर्शक डॉक्टर मालटे साहेब यांच्या मार्गदर्शनामधून तुमची ग्रेट भेट झाली आणि समाजभूषण कैलासवासी दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांच्याविषयी तुम्ही अमूल्य असं आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी पुनश्च एकदा तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
हां. बरं. हां.
धन्यवाद.